हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मुंबई नाशिक महामार्गावर 5 वाहनांचा विचित्र अपघात, 4 जण ठार, 15 जखमी. शहापूरच्या गोठेघर जवळ किन्हवली ब्रिजवर घडली दुर्घटना. मुंबई नाशिक महामार्गावर 5 वाहनांच्या झालेल्या एका विचित्र अपघातात 3 जण जागीच ठार झाले तर 1 जण उपचारादरम्यान मरण पावला. या दुर्घटनेत 15 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शहापूरच्या गोठेघर जवळ किन्हवली ब्रिजवर आज पहाटे 3:45च्या सुमारास हा अपघात घडला. त्यात एका मालवाहतूक करणाऱ्या ट्रकला एका खाजगी प्रवासी बसने धडक दिली. त्यानंतर या बसला तिच्या मागे असणाऱ्या 3 वाहनांनी धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की त्यात 3 जण जागीच ठार झाले, 1 जण उपचारादरम्यान मरण पावला तर इतर 15 जण जखमी झाले. जखमींपैकी तब्बल 7 जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच जीवरक्षक टीम शहापूर तसेच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्यांची माहिती पोलिसांनाही दिली. त्यानंतर पोलीस व नागरिक या दोघांनीही जखमींना शहापूर येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. पोलिसांच्या माहितीनुसार वृंदा पियुष पाटील वय वर्ष 30, पियुष गणेश पाटील वय वर्ष 30, रोहिणी सागर हायलिंगे वय वर्ष 27 तसेच परिसागर हायलिंगे वय वर्ष 5, सर्व राहणार कैलासनगर, वाघेडा, मुरबाड रोड, उल्हासनगर अशी 4 मृत व्यक्तींची नावे आहेत. तर अदान खान वय वर्ष 28 राहणार धुळे, समीना सय्यद वय वर्ष 35, माया काळे वय वर्ष 55, साई सागर हायलिंगे वय वर्ष 3, मचिंद्र हायलिंगे वय वर्ष 52, शिपा सय्यद वय वर्ष 34, शारिक सय्यद वय वर्ष 38, अरुणबाई हायलिंगे वय वर्ष 40, सर्व राहणार कल्याण, रहमान इनामदार वय वर्ष 32 राहणार आसाम, देवदास बापना वय वर्ष 52, किशोर कुमार पाटील वय वर्ष 50 राहणार अंमळनेर, अनिल गुप्ता वय वर्ष 32 राहणार नागपूर, मुकेश बापना वय वर्ष 45 राहणार चोपडा, ऋतिका पियुष पाटील, वय वर्ष 5, राहणार उल्हासनगर, ट्रक ड्रायव्हर बळीराम पाल, वय वर्ष 40, राहणार उत्तर प्रदेश अशी 15 जखमी व्यक्तींची नावे आहेत. यातील गंभीर जखमींना ठाणे येथील रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. पोलीस उपअधीक्षक कल्पना गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक छाया कांबळे, पोलीस निरीक्षक संतोष खानविलकर यांनी सदरील घटनास्थळाला भेट दिली.
आज पहाटे जो भीषण अपघात शहापूर येथे झाला, या अपघात कसा झाला, काय सांगाल आपण?
आज पहाटे 3:50 वाजताच्या दरम्यान शहापूरजवळ मुंबईकडे जाणाऱ्या वाहिनीवर अपघात झालेला आहे. गणेश ट्रॅव्हल्सची एक बस होती, स्लीपर कोच, पॅसेंजर्सना घेऊन चाललेली होती. त्यांच्यासमोरून एक टेम्पो चालला होता. त्या बसची आणि टेम्पोची थोडीशी धडक झाली, टेम्पो निघून गेला, बस स्लो चालू होती. त्यानंतर बसच्या मागून येणारा ट्रॉलरनी बसला धडक दिली, त्याच्या मागून येणाऱ्या 2 ट्रकनी त्यांना धडक दिली. मग नाशिककडे जाणारा जो एक ट्रक होता, टेम्पो ट्रॅव्हल्स, त्याचं टायर निघाला, बस झाला आणि तो पण उलट्या दिशेनं त्या बसवर धडकला. अशा प्रकारे हा अपघात झाला. 5 वाहनांचा अपघात झालेला आहे. जागेवरच 2 व्यक्तींचा मृत्यू झाला. हॉस्पिटलला गेल्यानंतर एकीचा झाला. आत्तापर्यंत तिघांचे मृत्यू झालेला आहे. 8 जण गंभीर जखमी आहेत आणि टोटल 16 जखमी आहेत. असा हा भीषण अपघात झालेला आहे शहापूर.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.